तहसीलदार असो, कुलकर्णी असो, लाकडानं कुचून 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 दारू भरायची. मग चिखल असो, ऊन असो, पाऊस असो, त्याच्या पुढं असा एक अशी वगळ होती, खाली गेलेला माणूस वरती दिसत नव्हता. आणि ती दांडा फिरवून फिरवून त्याला पीळ घालून, पैसे नव्हतेच हो. ज्ञानबा भुसे असेल किंवा ज्ञानबा क्षीरसागर असेल, ही सर्व माहिती दर सोमवारी आम्हाला पाठवावं लागायची. आता काय काय झालं नाही बरं का, जर मुक्कामाला असली तर मुलांनी बोलवून आम्ही कोंबड्या शिजवून घातलेल्या आहेत त्या, खरं सांगतो मी. आणि पत्र म्हणजे आमच्यात फक्त हे पाटीलच शिकलेला असायचा आणि निवृत्ती भुशेक असायचा. आणि त्यावेळेला ही टपाल आल्यानंतर त्या पाटलाकडे घेऊन जायचं. आम्ही काय तालुक्यातून जी काय येणाऱ्या वस्तू सुविधा असो किंवा अनेक प्रकारचं काय संगनमत असो, त्यांना आम्ही सुचवत होतो जाऊन, बाबा तुमचं असं असं काम आहे, तुम्हाला बोलवलेलं आहे, चला. त्यावेळी वेठीस धरायची काही गरज नव्हती.
आणि अं,
आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेला आमच्या काळामध्ये इतकी प्रतिष्ठित माणसं होती, ब बोले तैसा व चाले त्याचे वंदीनं पावले, अशा शब्दातली लोकं होती. मग आमचं त्यात काय सहभाग असल्यामुळं आम्हाला कोणीच त्या ठिकाणी आम्हाला वेठीस धरलेलं नाही. माननीय कलेक्टर साहेब चिचुंब्याला त्यांचा मुक्काम झाला, पलीकडे चिंचुंबा म्हणून गाव आहे पंढरपूर तालुक्यामध्ये, चिचुंब्याला पंधरा दिवसाचा मुक्काम होता, पंधरा दिवसाचा कलेक्टर साहेबांचा.
कोणाचा? हां.
आणि कलेक्टर साहेबाचा मुक्काम असल्यामुळं त्यांनी संरक्षण मागितलं, संरक्षण मिळालं नाही. मग आमच्या वडिलांनी काय केलं, आमच्याकडे अजून ती नळे आहे बघा बारकी, त्या नळेमध्ये दारू ठासून ठासून भरायची, ठासून दारू भरायची, त्याला वात लावायची आणि एका अशा झाडाला लटकवायची. ती दोन टायमाला त्याचा आवाज काढत होती, दोन टायमाला आवाज काढायची कलेक्टर साहेबाची तिथं. कलेक्टर साहेब म्हणले तुमच्या असले कारागीर म्हणले, अहो आमची पिढी जातच आली तशी म्हणली, <laughs> आमची पिढी जातच आली म्हणली, त्यामुळं आम्हाला क संरक्षण नाही मिळालं तर आम्ही स्वतः संरक्षण तयार करतो असतो म्हणले. आणि स्वतः स्वतः माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी कलेक्टर साहेबाच्या ठिकाणी असं नळीत दारू कपसून त्याला वात लावून जसा बंदुकीचा बार होतो त्यापेक्षाही मोठा आवाज तिथं कलेक्टर साहेबापाशी पंधरा दिवस रावटी होती, पंधरा दिवस संरक्षण केले गेलं. कलेक्टर साहेबांनी त्या टायमाला संधी शाबासकी दिली गेली, त्या टायमाला त्यांना सुद्धा बेल्ट दिला गेला एवढं संरक्षण केल्याबद्दल.
ते काय कसे दारू गो म्हणजे ते कसे बनवायचे नळी?
ती दारू म्हणजे असणारी आपलं सुरंगाची दारू असायची, ती पहिलं सुरंगाची दारू असायची, त्याच्यामुळं होल घ्यायचा, त्या दारू टाकायची आणि ती सुरुंग उडवायची.
हां.
मग ती पंढरपूरला मिळत होती, मंगळवेढला मिळत होती, सुट्टी दारू मिळायची ती. मग ती सुट्टी दारू म्हणजेच असणारी ती ती दारू कशापासून बनते म्हणजे तुम्हाला सांगू आता, हे आपल्यात काटेरिंगणे म्हणून झाड असतं बा, काट्याचं काट्याचं, त्याच्या काळे बिया असतात, त्या काळ्या बियापासून ती दारू बनली जाते आणि त्यापासून ती भुकटी करून ती त्याचा आवाज करले जातो. मग ही भुकटी इकडून खाली खालून त्या नळीला असं एवढं पॅक केलं होतं, आणि ती एक फूट दीड फुटाची नळी होती आणि त्या नळीमध्ये अशी लाकडानं कुचून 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 दारू भरायची. ती इतके ठासून भरायचे तुमची बंदूकसुद्धा फेल जाईल, त्याचा आवाजसुद्धा कमी होईल. एखादा तुमचा आता आऊट गोळा उडतो म्हणजे बाउन्सर सुटतो, अशा प्रकारे त्याचा आवाज होता. अशा आवाज त्यांनी त्या ठिकाणी केलं होतं.
पहिले अं, घोडेच होते का फिरायला? घोडेच असायचे का त्यांना?
त्यांना घोड्यावर सगळे तहसीलदार असो, कुल कुलकर्णी असो किंवा तुमचा सर्कल असो, सर सर्कल आता नाव आलं, पोद्दार कुलकर्णी, पोद्दार म्हणे त्याला, सर्कलला पोद्दार आणि तलाट्याला कुल कुलकर्णी आणि त्यांना रावसाहेब म्हणायचे तहसीलदारला, मामलेदारला त रावसाहेब म्हणायचे.
हां.
अशा प्रकारचं ती त्यांचं राऊंड आली, वर्षातून एक वेळ त्यांची राऊंड असायचीच. आणि आम्हाला मल्लेवाड्यापाशी तिथं थांबावं लागायचं. मग चिखल असो, ऊन असो, पाऊस असो, आमच्या पाठीमागे त्यांनी गोडी पा लावायची आणि आम्ही पुढं पळायचो.
रस्ते कसले होते?
रस्ता कुठला होता त्या टायमाला? कसला रस्ता नाही आणि काय नाही. आता जर पाहिलं गेलं तर त्या आता शंकरभुशाचं ते घर बांधले की नाही, त्याच्या पुढं असा एक अशी वगळ होती, त्या वगळीत गेलेला माणूस वरती कधी येईल ते शक्यता नव्हती.
हां.
एवढी त्या ठिकाणी असणारं ती वगळ होती खोलती, खाली गेलेला माणूस वरती दिसत नव्हता. वरून किती बाप असल्यातनं रस्त्यातनं त्या घोड्यात चालत आणायची ती.
तुम्हाला मग का देत नव्हते ते? ते फक्त घोड्यावर, तुम्हाला काय वाहन नसायचं अजून?
कुठलं वाहन आणायचं आहे?
हां.
वाहन नाही कुठलं काय नाही, आम्हाला कुठलं घोडं कुठलं गाडं आलंय, आम्हा आम्हाला पुढं पळायचं लागायचं सारखं.
हां.
असं तीन होती बरं का तिथं, त्या तीन तीन वगळे होत्या मोठ्या, त्या तीन वगळी पार करूच तर आमची छाती भरून यायची, हे घोडं मागत आणायचीच.
तुम्ही बघितलं का ते तुमच्यासोबत झालं?
झाली का आमच्यासमोर, आमच्यासमोर झालेलं आहे ती, म्हणून तर अनुभव आला ना ती. आमच्या वडिलाच्या कारकिर्द, वडील कोतवाल असताना आम्ही पाहिलेलं आहे ती, मी स्वतः पाहिलेलं आहे.
आणि
आता आमच्या समाजामध्ये पारंपरिक म्हणलं तर आमचं हे वाघ तयार करणे आणि वाकापासून दोरखंड तयार करणे, दोरखंडापासून अनेक प्रकारचं असेल, नाडं असतील, सोंदर असतील, कासरे असतील, काणे असतील, अशा प्रकारचं ज्याला मागेल त्याला आपलं देत होतो आपलं. हा एक व्यवसाय. आणि दुसरी गोष्ट अनेक प्रकारचं चाबाक म्हणा, अनेक प्रकारचं कंड म्हणा, लोकरीचं गोंड म्हणा, हा एक आमचा आमच्या समाजाचा व्यवसाय. ती फिरकी फिरवून दोऱ्या तयार करणे, फिरकी म्हणजे असणार त्याला एक फूट पाता असतं आणि त्याला दांडा टाकलेला असतो आणि ती दांडा फिरवून फिरवून त्याला पीळ घालून आणि तो पीळ घालून त्या ठिकाणी एकदम टाईट अशा प्रकारचं रशी तयार करायचो आणि त्याच्यापासून कंडे तयार करायचो, त्याच्यापासून मोरक्या तयार करत होतो, त्यापासून विष्णी तयार करत होतो. हे एक हा पारंपरिक धंदा आमचा आहे. आणि ह्या धंद्यामध्ये ह्या धंद्यामध्ये खरं जर पाहिलं गेलं तर इतकं यश आहे, पण ते अलीकडे त्यात ते संपलेलं आहे.
आणि हे मला ही सांगा, मग ही तयार केल्यानंतर ही विकायचं कसं आणि कोणाला विकायचं होतं त्यावेळी?
अहो शेतकरी येत होती आपल्याकडं, शेतकरी येत होती, शेतकरी घेऊन जात होते.
हां.
ती काय त्यावेळेला बाजारपेठ नव्हती, काय नव्हतं, बाजारात फक्त वाघ वाक वाक विकायला जायचं नाही.
हं.
आपल्याकडे जर जादा वाक असेल तर त्या त्या टायमाला ही किकतीपासून बनवलं वाक तेवढ्या बाजारात विकायला जायचे. आणि त्यावेळेला कुळ म्हणून त्या ठिकाणी होते. काय एक शेतकरी म्हणून आपल्याकडे कुळ म्हणून आम्हाला त्या ठिकाणी राबावं लागायचं. म्हणजे काय, तुमच्याकडे किती जनावरं आहेत? एक दहा जनावरं आहेत. दहा जनावरांचं कासरा असो, काण्या असो किंवा अनेक कंड असो, ही त्या कुळ म्हणून द्यायचं. किंवा एका टायमाला नाडा असेल, सुंदर असेल, हा पण द्यायचा. पण ते नाड्याचा मोबदला आम्हाला देत होती, कारण नाडा हा सर्वात मोठा आहे ना, मोठाचा नाडा असा येतो.
हे त्या बदल्यात काय द्यायचे त्यांना आपण तर हे तयार.
धान्य द्यायचे, दुसरं काय, पैसे नव्हतेच हो, धान्यच ज्वारीच द्यायची किंवा हुंडी द्यायची, नाहीतर खपली, याच्यापेक्षा दुसरं काय असायचं.
हां. हां. किती द्यायची?
अहो त्या टायमाला काय ती माजमाप होतो त्याला. आ वर्षाला आम्हाला कमी ते एक एक सहा पायल्या आठ पायल्या जसं जसं जनावर असतील त्याप्रमाणे ती धान्य देत होती.
तुमची शेती होत, तुम्हाला शेती होती का मग?
शेतीचं असलं तर कुठं का आलं हो त्या टायमाला, काय पाणी सोय काय काय का कशाचं का आलं, शेरमापटं पेकायचं तसंच बसायचं तिकडं. आम्हाला हेच धंदातला कायम लागलेला, शेतीकडे लक्षच नव्हतं त्या टायमाला.
शेत शेती करत नव्हता मग तुम्ही?
करायचं पण आल्या बाजारीसारखं. मग ते बी लोक बाहेरची जेवण करायची ती, बाबा याचं नडलेलं आहे म्हणजे बाबा चल, त्यानं कोणी नांगूर घ्यायचा, कोणी त्या ठिकाणी पाळी टाकायची, कोणी पेरून द्यायचं, अशा प्रकारचं पहिलं. आणि आणखीन सुद्धा त्या सुरुवात सुरुवात म्हणजे त्याला एकमेकाच्या साथ करत होती. आता ती साथ करायचं राहिलं, खुरपायला कोण एकमेकाच्या जात नाही ती. हां, अशा प्रकारचं त्या ठिकाणी आमची सुद्धा शेती बाहेरच्या बाहेर आपलं कोण ज्ञान ज्ञानबा भुशा असेल किंवा ज्ञानबा क्षीरसागर असेल, मनोहर क्षीरसागर असेल, विठ्ठल भुशा असेल किंवा गोंदामामा असतील, यांनी आपलं शेती ते आपोआप त्या ठिकाणी नांगरून हे करून थोडंसं धान्य पिकत होतं.
कोतवालाची अशी काही रोज हाजरी बिजरी अशी गावात घेतली जात होती का? असं काय होतं का म्हणजे प्रचार म्हणजे असं हे?
हा हाजरी काय माहिती आहे, फक्त टपाला पुरती होती.
हम्म, हम्म, हम्म.
काय टपाल म्हणजे काय माहिती आहे का, पोलीस पाटील टपाल देत होते, ते ते लखोडा तयार करायचे. कारण आम्ही भाकरी मागायला गेल्यामुळं कुणाच्या डिलिव्हरी झाली, कुणाचा मृत्यू झाला, कुणाचं काय झालं, किंवा ही अशी जी काय नोंदी असायच्या, ही नोंदी दर सोमवारी आम्हाला पाठवावं लागत होत्या.
तुम्ही गाव फिरून गावात फिरून सगळं गोळा करा.
द सकाळी दहा भाकरी मागायला जायचंच की. ती भाकरी मागल्यामुळं आज आम्हाला वाढायचे नाहीत, आमच्या डिलिव्हरी झाली ते तिथे लगेच समजायचं आम्हाला, बाबा अमकं अमके डिलिव्हरी झालेली आहे. मग ती इथे पोलीस पाटलाला सांगायचं ते असं असं एक तिथं डिलिव्हरी झालेली आहे. मग ती पोलीस पाटील त्याची तारीख टाकायची आणि ते टा प्रत्येक आठवड्याला त्याला टपाल टपाल म्हणून होत होती. म्हणजे गावामध्ये काय चाललेलं आहे, काय मैत किती झाली किंवा म अनेक प्रकारचं काय हानी झाली असेल किंवा पूर आला असेल, ही सर्व माहिती दर सोमवारी आम्हाला पाठवावं लागायची ती तहसीलदारला.
कोणाला पाठवायचे तुम्ही? हां.
पत्र पत्रानं पाठवायची काय?
ती लखोटाच तयार करायची होती. लखोटा पाटील करत होते, त्यांच्याकडे हेच होतं, स्पॅड होतं ती ते
लकोटा कोण तयार करत ते? तुम्ही माहिती पाटलांना सांगायची आणि ते
ना पाटलानं लिहिन लिहायची. ही दर सोमवारी टपाल म्हणून असायचं, टपाल बुकच होते एक. आणि त्या टपालामध्ये गावामध्ये कोण मैत झाला असेल किंवा उपजलेला असेल, म्हणजे जन्म झालेला असेल, याची नोंद पाटलाकडे असायची. ती पोल पोलीस पाटलानं आजच्या जन्मलेल्या मुलाची नोंद घ्यायची किंवा आज मृत्यू झाला म्हणून त्याचं ती त्याची नोंद घ्यायची, ही पाटलाकडे काम होती. किंवा अघटित एकदम पूर आलेला आहे किंवा अनेक प्रकारचं तुमचा नैसर्गिक आपत्ती म्हणा किंवा अनेक प्रकारचा आजार असा आलेला आहे, त्यावेळेला ग्रामपंचायत नव्हती.
नैसर्गिक आपत्ती.
मेन ग्रामपंचायत नव्हतं, सर्व पाटलावर कारभार चालत होता. मग त्यावेळेला कुठं रोगराई आली तर त्यावेळेला क्षयरोग जास्त असायचा आणि अनेक प्रकारचे रोग असायचे, साथीचे रोग असायचे. मग त्या साथीचा रोग आला म्हणून त्याच्यावर ते वेगळे टपाल द्यायचं. असे दोन टपालं पोलीस पाटील देत होते. ती दोन्ही टपालं एक तहसीलमध्ये द्यायचं आणि एक रुग्णालयाकडे पाठवा पाठवायचं. मग त्यावेळेला ही सर्व जो काही पाटलाचा निरूप आहे म्हटलं का दुसऱ्या दिवशी लगेच संघटना यायची. आम्हाला भरपूर काम लागायचं मग. <laughs> त्यांचं जेवणाचं, पाण्याचं, काय नदीचंच पाणी प्यायचं होतं त्यावेळेला, काय नव्हतं एवढं पाण्याचं. जेवायला तुमच्यासारख्यात पाठवलं तर बी ती त्यावेळेला माणसं चांगली होती, दूध दही भरपूर खायचे. त्यांना ग्रामीणमध्ये यायचं म्हणजे त्यांना लय उत्सुक होता वाटायची.
तुम्ही ज्यावेळेला काम करत होता तेव्हा ती प्रशासकीय अधिकारी येत होतं, मग ते काही इतर कुठल्याही जातीचं असतील, पण तुम्ही आणलेल्या तुमच्या म्हणजे तुम्ही मागासवर्गीय, पण तुमच्या हातचं ते जेवण बिवण करत होते.
त्या हा हा होय हो हो जेवण करत होती. मी स्वतः जेवण वाढत होतो. आता काय काय झालं का नाही बरं का, जर मुक्कामाला असली तर मुलांनी बोलवून आम्ही कोंबड्या शिजवून घातलेल्या आहे त्या, खरं सांगतो मी. <laughs> हां, मुलांनी बोलवून ग्रामपंचायत ऑफिसमध्ये दोन तीन चार कोंबड्या आम्ही एकदम क करायच्या, त्या मुलांकडनं स्वच्छ करायचे.
मुद्दा आणायला.
मी स्वतः बनवत होतो, तिथं तिथं तयार करायचो सगळं, त्या ठिकाणी असणारे जेवत होतो. जेवणाचा कार्यक्रम तिथं राहायचा. आणि पत्र म्हणजे आमच्यात फक्त हे पाटीलच शिकलेला असायचा आणि निवृत्ती शेख असायचा. आणि त्यावेळेला ही टपाल आल्यानंतर त्या पाटलाकडे घेऊन जायचं. त्यांनी ते त्यावेळेला सांगायचे, बाबा तुझं असं असं पत्र आलेलं आहे आणि त्या पत्राचा मजकूर काय असेल ते वाचून दाखवायचे आणि तुला जर अर्जंट जावं लागेल किंवा येणार आहे ती, असा त्या पत्रामध्ये निरूप निरूप असायचा. मग त्या अशिक्षित जास्त हो, आमचा पूर्ण समाज अशिक्षित होता. एक फक्त आमचं संपेत पाटील सोडलं, मी पूर्ण अंगठे बहादूर होते. आमचे वडील अंगठे बहादूर, आजोबा अंगठे बहादूर, पंजोबा अंगठे बहादूर. आमचीच पिढी म्हणजे आता चालू पिढीलाच कुठं तर आम्ही चौथी पाचवी सहावी दहावीपर्यंत पोचलेलो आहेत.
नाही, ते एखादा किस्सा आठवतो का? पत्र आले काय तर त्या पत्रात काय असं काय तर लिहिलं होतं ते काय आठवतं होतं मला काय?
तार अचानकपणे आली. त्यावेळेला ही मुंबईला सगळे आपले होते. मग तिथून तार आली. त्यावेळेला ती मला वाटतंय छप्पन का सत्तावन्नला तिथं बॉम्बस्फोट झाला पहिला तिथं समुद्रकिनारी गोरेगावला. त्यावेळेला त्यांनी अर्जंट तार केली आणि नारायण वजीर त्याचा भाऊ त्या ठिकाणी संपला गेला. तिकडून तिकडून तार आली होती. मी तार आलेले काय कळणार आहे कोणाला, कळतच नव्हतं कोणाला, वाचायला येईना, इंग्लिश सगळं ते इंग्रजी असल्यामुळं काहीच करता येईना. दोन दिवस तार तशीच राहिली गेली. दोन दिवस तार राहिल्यानंतर परत पुन्हा आम्ही हे मंगळवेढला गेलो. मंगळवेढला गेल्यानंतर मला वाटतं हे पटवर्धन वकील त्या काळचे पटवर्धन वकिलाकडे गेलो नाही, म्हणलं हे साहेब असं असं आले, म्हणलं बघा बघा म्हणलं तर अहो म्हणले तुमचा नारायणचा भाव तिथं संपलेला आहे म्हणले बॉम्बस्फोटामध्ये समुद्राच्या किना किनारे. तर त्यावेळेला आम्हाला तीन दिवस अवधी लागली गेली, तिथं मयत झालेलं, पण आम्हाला वाचताच येत नव्हतं, काय करणार सांगा. ही अज्ञानपण आमचं आतापर्यंत गेलं गेलं आणि ते अज्ञान आम्हाला पटवर्धन वकिलाकडून आम्हाला समजलं, बाबा तुझा असा असा भाव वारलेला आहे. ही सत्य घटना आहे बरं काही. त्या नारायणचा त्या ठिकाणी भाव संपला गेला. आणि त्यावेळेला असणारं हे इंग्रजी असो किंवा मराठी असो हिंदी असो काही कळत नव्हतं, लिहिता येत नव्हतं आणि वाचता येत नव्हतं. हे आमच्या पिढीलाच थोडं शिक्षण भेटलेलं आहे
त्या काळात शाळा वगैरे होत्या ना?
होते.
हां, मग शिकायला.
मग श शाळेला काय होतं माहिती आहे का, त्यावेळेला सुद्धा जातीवाद होताच.
हं,
माझ्या वेळेला जातीवाद होता.
हं,
जातीवाद असताना मारुती या मंदिरात एकच शाळा,
हं.
तिथंच वर्ग सर्व भरला, वर्ग तिथंच असायचं. आणि त्यावेळेला मग आम्हाला तिथं प्रवेश देत नव्हती, आम्हाला शाळेत बसू देत नव्हती. गावातील लोक काय बरं का, काही लोक अशी बसू देत नव्हती, आम्हाला दगडंसुद्धा मारली गेली.
का बरं?
शाळेत मंदिरामध्ये यायचं नाही, मंदिरामध्ये येऊ नका म्हणून. मंदिरामध्ये दगडं मारल्यानंतर आमचे सरपंच दगडू बाळू क्षीरसागर त्यांनी असा एकदम अच्छाव केला, जर ह्या पोराशींना काय बोलचाल तुम्हाला उद्याच्या उद्या तुम्हाला कैद करील, उद्याच्या उद्या तुम्हाला संपवून टाकीन, तुम्हाला खडं फोडायला लावेल म्हणला. ही हरिजनची पोरं मारू नका म्हणला, ही आपली पोरं आहे ती म्हणा म्हणला, ही तुमची माझी पोरं आहेत म्हणून यांना शिक्षण शिकू द्या म्हणला. ही दगडूबाळ क्षीरसागराचं आम्हाला खरं त्यांचा उपकार जाणावं लागतील आणि त्या उपकारामुळेच आम्ही पुढं आलो. आणि त्या त्यावेळेला त्यांनी आम्ही आपल्या ह्या सांप्रदायिकमध्ये शिरल्यानंतर मी स्वतः महाप्रसाद केला गेला द किरवांना आणि आम्ही तावशीने जाऊन हंडा आणलं. प्रसाद महाप्रसाद तयार केल्यानंतर काही जाणकार लोक म्हणत होती, अला मांगाने केला आणि कसं खायचं, मांगाने केला आणि कसं काय, हा एक मुद्दा सांगतो मला, मांगाने केला आणि कसं काय खायचं. मग शेवटी पाटील काय म्हणले माहिती आहे का, अरे मांग म्हणू नका, त्याला महान संत म्हणा म्हणले. तुमच्या गळ्यात माळ आहे का म्हणले, त्या मांगाच्या गळ्यात मान आहे, त्या मांगाच्या गळ्यात माळ आहे, त्याच्या हातचं तुम्ही खात नाही, तुम्ही उपाशी मेला तर तुम्हाला हा प्रसाद मिळणार नाही, देऊच दिला नाही. अशा लोक जी होती नाही काही जाणकार लोक, ठराविक लोक, अण्णांनी त्यांना प्रसाद घेऊ दिला नाही. हे पण सांगतो. एवढं आमचं सगळं गावाचं प्रतिष्ठित सगळ्या पा पोलीस पाटील असो, सरपंच असो, अनेक कोणी असो, आमचं सर्वच त्या ठिकाणी आम्हाला खरं उपकार जाणावं लागतील. आणि मन उपकारापेक्षा म्हणण्यापेक्षा त्यांनी आम्हाला खरोखरच माणसात आणलं गेलं. शिक्षण
करमणुकी करमणुकीसाठी काय असायचं त्या काळात?
त्या काळाला कुठलं हो का, त्या काळात सोंगा असायची. काय सोंगा असायची, बेदी गाणं हा कार्यक्रम असायचा. बेदी गाणं आणि स सोंग, रात्रभर बेदी गाणं चालायचं. आता जर सांगायला गेलं, मानसती एक होती सत्ययुगाला, बारा कोसाचा अंतर होता तिला, अग्नी प्रवेश केला, तप करू लागली भगवान शंकराच्या प्रगतीला. बेदी गाणे चालू वेगळे बरं का, तुम्हाला सांप्रदायिक ह्यात म्हणून दाखवतो तेवढं. परंतु बा बारा कोसाचा अग्नी भडकावित होता तिला बारा वर्ष. ह्याला भेदिक म्हणायचं. काय ह्याला भेदिक म्हणायचं? कारण ज्यावेळेला शेतकऱ्याकडून लिही म्हणून सरकार धान्य घेत होतं, काय ज्याला प चाळीस पोती होते त्याकडून पाच पाच पोती धान्य घ्यायचं. मग त्यावेळेला ही शेतकरी म्हणजे किती पिकवायचे हो, तेवढं पिकवत असताना त्यांनी अशी अक्कल लढवली गेली, खाली भुयार केलं म्हणजे पेव केलं, आणि ती पेवात दोन दोन खंड्या, तीन तीन खंड्या, कोणा चार खंड्याचं, अशी गावामध्ये भरपूर पेव होती. भरपूर पेवामध्ये घरामध्ये धान्य किती, चार नाही तर पाचच पोतळी ठेवायची. कारण आले तर ते तहसीलदार आले तर आमच्यात किती आहे, तर एवढं धान्य आहे बाबा. हे धान्य पोटापुरतं झालं. मेहनतकडे लिव्ही कशी घ्यायची, लिव्ही म्हणून मग ते मग फुकटच लिहित होती हो, त्याला काय मोबदला नव्हता, काय नव्हता, ते फुकटच. काय दोन क्विंटल असो, पाच क्विंटल असो, मग ते असे मग मोठमोठे शेतकरी आपलं काय देतो थोडी थोडी. पण ती पेवं म्हणून जी होती ती पेवं झाकरीत होती.
बर.
आणि आमच्या समोरची गोष्ट आहे. आणि ज्यावेळेला हे लिहिव साहेब आले, सर्कल आले, तहसीलदार आले, नायब तहसीलदार आले, मग अगोदरच त्या आमच्या ते वडिलाच्या स्वयंसेवक जोडीदार होता, त्याला सांगित त्यानं सांगितलं गेलं, मी जिथं पाय ठेवेल तिथं पेवाय म्हणून सांगायचं. काय मी जिथं पाय ठेवेल तिथं पेवा म्हणून सांगायचं. मग ते आले चौकात माळ्याच्या दारासमोर, तिथं आल्यानंतर सुरुवातीपासून त्यानं पाय टाकला, तिथे पेव निघालं, पुढं पाय टाकला पेव, पुढं पाय टाकला, असं अशी पाच सात पेव तिथं होती.
संभादादाचं होतं, माळ्याची दोन तीन पेव होती, इकडं दत्ता दत्तापाचं होतं, शंकर मोर्याचं होतं, शंकर मोर्याची दोन, अशी पेवं त्यानं दाखवली गेली.
कोणी दाखवली ती?
ते आम आमच्या वडिला सम समीक्षक म्हणून जोडीदार जे होता त्यानं दाखवली गेली.
बरं, बरं, बरं. हां, हां. हां. कोणाला दाखवली ही?
हे तहसीलदारला <laughs> तहसीलदार साहेब त्यानं सांगताना सांगितलं, मी पाय ठेवलं तिथे पिवा म्हणून समजायचं, तिथलं ते उपसायचंच.
बरं, बरं, बरं. हां.
<laughs> हे असं त्याने ते जिथं पाय ठेवलं तिथं ते लगे माणसं सोबतच होती ना, लगे ते उकरायचे का लगे आतून धान्य काढायची, आतून जारी काढायची.
हं, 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 हं. हं. मग त्यांना काय शिक्षा झाली होती का काय?
नाही, शिक्षा वगैरे काय नव्हती त्यांना.
हां, फक्त धरायची ती.
नाही नाही ते दाखवत होता ना ते, त्यामुळं
नाही, नाही, ज्यांची पे होती, ज्यांनी लपवून ठेवलं धान्य ते.
हां हां त्यांना काय झालं नाही.
हां.
नाही नाही त्यांनी धान्य घेऊन जायचं जावं. मग ती प्रत्येक वर्षाला ती पेवातून घेऊनच चालली. मग <laughs> ते हे आपोआप त्यांना माहिती झालं, पण माहिती करून दिली ते आमच्या वडिलाच्या जोडीदारानं.
हं, हं, हं. तुम्ही अ, कोतवाल म्हणून असं काय गोष्टी करायच्या का मग तुम्ही?
नाही नाही तसलं काय कधी केलं नव्हतं आम्ही.
हां.
आमच्या वंशातच तसलं आलं नाही, शेतकऱ्याबद्दल कधीच वंशात आलं नाही आमच्या त्या.
तसं नाही म्हणा, आता तुम्ही तुम्ही नोकरी करायची ना? तुम्ही शासनाची नोकरी करायची, तर शासनासाठी अशा काही गोष्टी तुम्ही केल्या का बाबा कोतवाल म्हणून बाबा अं, कोणतर काहीतरी बाबा चोरी लबाडी करतंय तर तुम्ही ते उघडकीस आणलं, अशा काही गोष्टी?
हो,
तेव्हा आणलंच नाही.
ही पेवाचं उघडकीस मी जोडीदार आलं, दुसरं काय नाही कुठल्या बाबतीत, काय काय दुसरं काय येत होतच नव्हतं.
ते सोडून अजून दुसरं दुसरं काय अजून?
त्यावेळची परिस्थिती.
त्यावेळची परिस्थिती संघटित होती, सगळे एकमेव सगळं जीवन चालू होतं. कोणावर आरोप घेणं किंवा भांडण तंटा झालं तर गावातल्या गावात मिटवत होती. एवढंच काय, किती कोणी काय केलं तर गावातल्या गावात समोरासमोर मिटवत होती. कोणाचं देणं घेणं असेल, किती दिवसाचा वाद असेल तर ते गावातल्या गावात मिटवत होतं. त्यामुळं.